नंदनगरी येथे सुमारे दोनशे वर्षापूर्वी परमपूज्य विठ्ठल स्वामी महाराज यांनी स्थापित केलेल्या श्री द्वारकाधीश मंदिरात कार्तिक मास निमित्त काकड आरतीला प्रारंभ झाला आहे. यानिमित्त भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. दररोज सकाळी सहा वाजेला काकड आरती आणि त्यानंतर मंगला आरती होते. या प्रसंगी महाआरती, प्रसाद वितरण होत असून भाविकांचा दररोज उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. मग या ना तुम्ही पण.
श्री द्वारकाधीश मंदिर येथील दैनंदिन काकड आरतीला भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन श्री द्वारकाधीश मंदिर संस्थान तर्फे तसेच भाविकांच्या वतीने महिलांनी देखील केले आहे. Nand Darpan News साठी संपादक महादू हिरणवाळे, नंदुरबार.
सहा ऑक्टोबरपासून काकडा आरती सुरू झाली आहे कार्तिक महिन्याची, ती महिनाभर सुरू राहणार आहे. तरी सर्व भाविकांनी यात सहभाग घ्यावा ही नम्र विनंती. सर्वांनी येण्याची उपस्थिती प्रार्थनीय आहे.
कृपा करा.
सर्वांनी अवश्य यावे.
स्टार्ट. जय श्रीकृष्ण, जय द्वारकाधीश. सहा ऑक्टोंबरपासून काकड आरती सुरू झालेली आहे. तरी सगळ्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात या आरतीचा लाभ घ्यावा आणि मोठ्या संख्येने हजर राहावे अशी विनंती द्वारकाधीश मंदिराकडून आम्ही करतोय. तरी सगळ्यांनी या. जय.
जय द्वारकाधीश. सालाबादप्रमाणे यंदाही द्वारकाधीश मंदिरातर्फे काकड आरती सुरू करण्यात आलेली आहे. सात ऑक्टोबरपासून तर पौर्णिमापर्यंत ही काकड आरती सुरू होणार आहे. तरी परिसरातील नंदनगरीतील सर्व भाविकांनी या ठिकाणी उपस्थित राहावे. सकाळी सहा वाजेला काकड आरतीची सुरुवात होते आणि भजन कीर्तन आणि प्रसाद वाटप या ठिकाणी होत असतो. तरी सर्व भाविकांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी विनंती श्री द्वारकाधीश संस्थान नंदुरबार हाट दरवाजा यांच्यातर्फे करण्यात आलेली आहे.